नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर बघा, माझं आता सगळं काम आवरून झालेलं आहे. तर माझं सगळं काम आवरून झालंय. तर म्हणलं कंप्लीट 2 आठवडे झालं मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला नाही, तर म्हणलं करावा शेअर. आणि बघा, माझी जखम पण भरून आली आता असं, त्यामुळं तर बघा मी आज तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते, तर नक्की पहा आणि सबस्क्राईब लाईक नक्की करा. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला का नाही. तर बघा, मी कटिंग केलेलं झाड असं झालंय आता. तर बघा, मी आता इथं बसली, खूप ऊन पण झाले आता, अशी 11 वाजल्यात पण ऊन पण झाले खूप. आणि बघा इथं खडी आणून टाकलेली आहे, स्लॅब टाकायचं आहे आमच्या घराचं. तर म्हणलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा आणि तुम्हाला सांगावा की बघा खडी आणून टाकली आता आणि लोखंड पण टाकले आणून. चला मी तुम्हाला दाखवते लोखंड टाकलेलं. तर बघा इतकी खडी टाकली आणि इथे वाळू टाकली, वाळू पण खूप लागते. आणि बघा 2 शेळ्या ठेवल्या त्या, दोन, एक बोकड आणि शेळी इकली. तर बघा असं घर आहे आणि स्लॅब टाकायचं राहिले तर त्याच्यासाठीच आणली खडी. आणि इकडे कालवड आहे, ह्याला पण इकून टाकायचं. तर बघा इथं लोखंड आणून ठेवलंय, इतकं सारं लोखंड आहे आणि इतकी खडी. तर बघा असं 1 BHK बंगला आहे आमचा. खूप दिवस झालं राहिलंय स्लॅब टाकायचं. तर बघा आता दाखवलं का मी तुम्हाला सगळं सामान आणलेलं. तर बघा आता खूप दिवस झालं राहिलं होतं स्लॅब टाकायचं, आता 15 दिवसात टाकून घ्यायचे स्लॅब. ठरवून टाकले स्लॅब. तर चला मी आता रांगोळी काढणार आहे तुमच्याशी, तुम्ही बघू शकता मी कशी रांगोळी काढते. तर चला.
सकाळचा वेळ भेटत नाही रांगोळी काढण्यासाठी, तर म्हटलं आता काढावी रांगोळी. सकाळचं लय का खूप काम असतं, भांडी, स्वयंपाक, झाडून लुटून आणि डब्बं बनवून द्यायचं ह्यांना, परत मुलांचे डब्बंही भरायचं, मुलीच्या वेण्या घालायच्या, खूप काम असतं. त्यामुळं मग वेळ भेटत नाही रांगोळी काढण्यासाठी. तर म्हणलं आता काढावी रांगोळी. आणि खूप दिवस झालं व्हिडिओ पण काय टाकलं नाही. तर बघा मी पांढरी रांगोळी काढली अशी. आता निळा टाकणार आहे त्याच्यामध्ये. रांगोळी पण संपली, ह्यांना आणायला लावणार आहे रांगोळी. तर बघा कशी मस्त दिसते रांगोळी. तर बघा मी आता अशी हिरवी रांगोळी टाकणार आहे ह्या पानामध्ये, मस्त वाटते मग. तर तुम्हाला येते का घरी रांगोळी काढता? असं म्हणजे बाजारामध्ये छाप पण भेटतात, असं छाप टाकायचा आणि त्याच्यावर रांगोळी टाकली की आपोआप पूर्ण साचा निघतो रांगोळीचा. आता रांगोळी करणार आहे पटाकडीसनं आणि त्याच्यानंतर मला जायचं आता वैरण आणण्यासाठी रानात. हिरवी मी प्रदर्शन बघायला गेलेली इंदापूरमध्ये. तर बघा मी आता रांगोळी काढली अशी.
तर बघा, मस्त काढली ना मी रांगोळी. मला खूप रांगोळ्या काढता येतात, पण वेळ भेटत नाही काढण्यासाठी. तर कधी कधी मी काढते रांगोळी. तर चला, आता घरात मी आली. तर बघा, मी तुम्हाला बाल्कनी कुठं बनवायची आहे ती दाखवते. तर बघा, इथं बाल्कनी बनवायची आहे. इकडं असा वाटाकडे एक दरवाजा आहे, इकडं असा रस्ता आहे. इथं तर पूर्ण असं भितड बनवून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर यात माती टाकायची आणि पॅक करून घेणार आहे इकडून रस्त्याकुंट. तर बघा, इथं बाल्कनी बनवायची. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आवडला तर नक्की पहा. चला, बाय.